नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, प्रभाग रचना उद्या जाहीर होणार आहे. म्हणजे प्रभाग रचना म्हणजे आरक्षण, प्रभागांचे आरक्षण जे आहे ते उद्या जाहीर होणार आहे आणि त्यासाठी सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे की कोणत्या प्रभागामध्ये कोणते आरक्षण पडणार. आरक्षण SC, ST, SC, OBC हे आरक्षण तर आहेच, त्याचप्रमाणे 50% महिलांचं आरक्षण आहे. मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आपण उद्या 11 वाजता गणेश कला क्रीडाला ह्या आरक्षण जे आहे हे याचे ड्रॉ जे आहेत हे जाहीर होणार आहेत. त्यासाठीचा कार्यक्रम जाहीर पुणे महानगरपालिकेने केलेला निवडणूक आयोगाने. त्यानुसार आम्ही एक साधारणतः आमच्याबरोबर जी टीम आहे त्यांच्यामधनं ही एक कॅल्क्युलेटेड जे अंदाज आहे, संभाव्य जे प्रभाग आहे ज्याच्यामध्ये कोणते कोणते आरक्षण पडू शकतात या संदर्भातली एक थोडक्यात माहिती आम्ही आपल्यापर्यंत घेऊन येत आहोत. संभाव्य ST प्रभाग जे आहेत हे कोणते असतील ह्या तुम्हाला आम्ही सांगतो. प्रभाग क्रमांक 1 आणि प्रभाग क्रमांक 9 हे संभाव्य ST या कॅटेगरीसाठी राखीव राहतील. मग त्यातनं ओपन कोणते, पुरुष कोणते, महिला कोणते हे सर्व त्यानंतर ठरवलं जाईल. आता SC प्रभागामध्ये पुण्यातल्या एकूण प्रभागांपैकी 22 प्रभाग जे आहेत हे SC राखीव होणार आहेत आणि त्यानंतर मग महिला आणि सर्वसाधारण असे त्यात विभागणी होणार आहे. म्हणजे 11 11 11 महिलांसाठी असतील आणि 11 सर्वसाधारण गटासाठी असतील. तर हे संभाव्य जे SC प्रभाग आहेत ते कोणते कोणते असू शकतात? तर साधारणतः प्रभाग क्रमांक 1, प्रभाग क्रमांक 2, प्रभाग क्रमांक 4, प्रभाग क्रमांक 6, 7, 8, प्रभाग क्रमांक 12, 13, 14, 15, त्यानंतर प्रभाग क्रमांक 17, त्या पाठोपाठ प्रभाग क्रमांक 21, 22, 23, त्यानंतर प्रभाग क्रमांक 26, 27, 28 आणि प्रभाग क्रमांक 32, प्रभाग क्रमांक 36, प्रभाग क्रमांक 39, 40, 41 हे सर्व प्रभाग जे आहेत हे SCसाठी जे आहेत हे रिझर्व्ह होऊ शकतात. आता आणखीन एक कॅटेगरी त्याच्यामध्ये येते OBC. आता ह्या OBC गटासाठी जे संभाव्य जे आहेत हे कोणते असू शकतात ते आपण बघूयात. यामध्ये 45 प्रभाग जे आहेत हे ह्याच्यामध्ये OBCसाठी असतील. त्यातल्या 22 महिला आणि 21 सर्वसाधारण म्हणजे पुरुष महिला दोघांसाठी असतील. त्यामध्ये कसं असणार आहे तर 1 ते 41 प्रभागामध्ये प्रत्येकी एक हे OBCसाठी राखीव असणार आहेत. मात्र 2 वॉर्ड असे असणार आहेत की ज्यामध्ये चिठ्ठ्या काढाव्या लागणार आहेत आणि ह्या कुठल्या प्रभागामधनं होऊ शकतं तर संभाव्य प्रभाग जे आहेत ज्यातनं हे चिठ्ठ्या निघू शकतात आणि त्या ठिकाणी OBCचे एका प्रभागातले 2 वॉर्ड जे आहेत हे OBCसाठी होतील. ते कोणते कोणते असू शकतात तर प्रभाग क्रमांक 3, प्रभाग क्रमांक 5, प्रभाग क्रमांक 10, 11, 16, 18, 19, 20, 24, 25, 29, 30, 31, 33, 35, 37, 38 ह्या प्रभागांमधून चिठ्ठ्या टाकून 4 प्रभाग जे आहेत ते OBCसाठी निवडले जातील. त्यामुळं 4 प्रभागांमध्ये प्रत्येकी 2 OBCचे आरक्षण असणार आहेत. आता खुल्या गटांसाठी काय आहे तर एकूण 48 महिला आणि 48 पुरुष, एकूण 96 जे आहेत हे याच्यामध्ये अवॉर्ड असणार आहेत. त्याच्यापैकी असं 48 महिला आणि 48 सर्वसाधारणसाठी. आता खास करून आपण शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघाचा जर अभ्यास केला तर या शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघामध्ये प्रभाग क्रमांक 7, प्रभाग क्रमांक 8 आणि प्रभाग क्रमांक 12 यामध्ये एक SC, एक OBC आणि 2 खुल्या गटा, सर्वसाधारण खुल्या गटासाठी ओपन जे आपण म्हणतो त्यासाठी राहणार आहेत. हे संपूर्ण संभाव्य आकडेवारी आहे जी पुणे महानगरपालिकेने जाहीर केलेली आकडेवारी, त्या आधारे आपण हे सर्व आकडेवारी काढलेली आहे. त्यामुळं कोणत्या प्रभागात कोणतं आरक्षण असू शकतं याचा अंदाज तुम्हाला आता या व्हिडिओवरनं आला असेल. प्रत्यक्षात आता उद्या काय होतं ते आपण बघणारच आहोत. त्यामुळं ह्या निवडणुकीच्या बातम्या आणि त्याचा अपडेट घेण्यासाठी तुम्ही आमचं batmidotin हे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.